तीन चेंडू अखेर धावसंख्या झाली आहे ती मात्र सहा धावा. पहिला चेंडू निर्धावाला, मात्र दुसऱ्या चेंडूवर एक मोठा फटका खेळला गेला. बॅटर महेश सकपाळ बाद झालाय. त्याची जागा घेण्यासाठी न्यू बॅटर सचिन सकपाळ मैदानाच्या आतमध्ये. आवळण टीमची नौका. काय फटका खेळला गेला, गॅप मध्ये खेळला गेलाय. यावेळी चेंडू वन बाउन्स सीमा रेषा पार, चौकार आलाय.
पुढील होणारा सामना संघर्ष वेळापूर versus N D C C Sonat. Sonat संघाने नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी घेण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आमंत्रित केले संघर्ष वेळापूर संघाला फलंदाजीसाठी.
आले आल्या सुरुवात केली आहे बॅटर सचिनने. जर पाहिलं ना तर थोडासा शॉर्ट ऑफ लेंथ चेंडू होता, लेग साईडच्या दिशेने ढकलला चेंडू, गॅपमध्ये खेळवला गेला आणि चौकार हासिल केला. यावेळी मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, चेंडू एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने धावतोय, मात्र चेंडू सरळ सीमा रेषा पार. काय फटका खेळला गेला बॅटर सचिनच्या बॅटमधून. दोन चेंडूवर दोन मोठे प्रहार आलेत. गोलंदाज दर्शन मोरेवर दोन मोठे प्रहार चढवले गेलेत. हीच गरज आहे, हीच गरज आहे आवळण संघाला. जर आवळण संघाला हा सामना जिंकायचा आहे ना तर अशा प्रकारचे फटके खेळावे लागतील, कारण तब्बल चोवीस चेंडू मध्ये बत्तीस धावांचं आव्हान उभं केलंय. एक भलं मोठं आव्हान टीम. यावेळी स्ट्रेट डाऊन the ground काय सुरेख फटका खेळला गेलाय. तब्बल तिसऱ्या चेंडू मध्ये आलेला हा दुसरा षटकार. पहिला चेंडू आल्या आल्या चौकार ठोकला, त्यानंतर सलगचे दोन चेंडू दोन षटकार ठोकलेत. अशा पद्धतीने धावसंख्या जाऊन पोहोचली ती मात्र बावीस वर. आजच्या दिवसातील सगळ्यात महागडा पॉवर प्ले जर पाहिलं ना तर दर्शन मोरे यांच्या विरोधात ठोकल्या गेल्या त्या मात्र बावीस धावा. अगदी बाणालाही लाजवेल इतका सरळ फटका होता बॅटर सचिनच्या बॅटमधून. अगदी पाहिलं ना तर शॉर्ट ऑफ लेंथ चेंडू होता, चेंडूला सरळ उभा राहून स्ट्रेटला मारणं इतकी सोपी गोष्ट नाहीये, पण ते पूर्ण करून दाखवलं बॅटर सचिनने.
काहीसा महागडा ठरलेला बॉलर आहे दर्शन, त्याची जागा घेण्यासाठी येत आहेत पुढील अर्धशतक टाकण्यासाठी सुनील. सुनील.
तेवीस धावसंख्या मित्रांनो. पहिल्या षटकामध्ये बावीस धावा आल्या होत्या. त्यानंतर आता मात्र पंचांचा नो बॉलचा इशारा. एक धाव कंप्लीट केली गेली आहे. दुसरीचा प्रयत्न करणार का? नाही, थांबवलं गेलंय. एकाच धावेवर समाधान मानलं जाईल. ज्यांनी या षटकामध्ये एकही मोठा षटकार मारून दिला नाहीये, तर दुसऱ्या बाजूला असेल सचिन. काय फट मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, स्वतः सुनील मोरे चेंडू खाली, झेल सुटलाय. किती महागात पडणार हे जीवदान, कारण जर पाहिलं ना तर सचिनच्या बॅटमधून आतापर्यंत दोन षटकार एक चौकार आलाय. काय शेवटचा चेंडू घेऊन सज्ज गोलंदाज सुनील मोरे. यावेळी फुलर लेनचा चेंडू ऑफ साईडला ढकलला. रोहित मोरे चेंडूकडे येत आहेत. एक धाव कंप्लीट केली गेली आहे. एकाच धावेवर समाधान मानलं जात आहे. फलंदाज सचिन सचिन सकपाला स्ट्राईक पाहिजे आहे. इथून पुढे विजयासाठी बारा चेंडू बारा त्रेचाळीसचं समीकरण. पहिला चेंडू घेऊन दहा ते पंधरा पावलांचा रन. गोलंदाज सुमित मोरे सज्ज सचिन समोर. पहिला चेंडू पुल करण्याचा प्रयत्न होता पण अनसक्सेसफुल करून ठेवलाय. काय सुरेख गोलंदाजी करतोय. दुसरा चेंडू पुल करण्याचा प्रयत्न, चेंडू गॅप मध्ये खेळला गेलाय. चेंडू दन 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 दनादन करत सीमा रेषा पार, चौकार आलाय. आता मात्र समीकरण चेंज होत आहे. धावसंख्या जाऊन पोहोचली आहे तेहतीसच्या घरामध्ये. इथून पुढे आता विजयासाठी सहा दहा चेंडू मध्ये एकोणचाळीस ची गरज.
के सी सी गावडोशी संघ कृपया आपलं सन्मान चिन्ह घेऊन जायचं आहे.
पुढचा चेंडू सुमितचा, तिसरा चेंडू राईट आर्म ओव्हर the विकेटने. यावेळी पुन्हा एकदा पुल केलाय, मात्र क्षेत्ररक्षक तिथे सज्ज आहे. एक धाव कंप्लीट केली गेली, एकाच धावेवर थांबवलं गेलंय. आता मात्र सचिन साठी सज्ज. यावेळी पुल केलाय, चेंडू क्षेत्ररक्षकाच्या मस्तकावर दस्तक देत सरळ सीमा रेषा पार आलाय तो मात्र एक बुलंदी षटकार.
सात चेंडू एकतीस ची गरज. अजून एक मोठा फटका खेळावा लागणार आहे बॅटर सचिनला. यावेळी पुन्हा एकदा पुल केलाय. Pull, yes it is successful ठरतोय. वन बाउन्स बॉल, सीमा रेषा पार, चौकार. अरे मंजिल को कह दो अभी ठहरा नहीं हूं मैं, अरे मंजिल को कह दो अभी ठहरा नहीं हूं मैं, मुश्किलें जरूर है, दरिया गहरा है, लेकिन जिद है जीतने की तो लौटकर वापस आऊंगा मैं. येस, दुसऱ्या षटकामध्ये एकही मोठा प्रहार आला नव्हता. सचिनने या षटकाच्या शेवटच्या दोन चेंडूवर दहा धावा गोळा करून आशा पल्लवित केल्यात टीम AAWLAN संघाच्या. पाहायला मिळते आपल्याला Tejas Shirke right arm round the विकेटने. यावेळी पुन्हा एकदा स्वैर मारा. Yes it is pressure दिसतोय तेजस शिर्केवर, कारण समोर सचिन आहे. ज्या पाच चोवीसचं समीकरण. पुढचा चेंडू मोठा फटका खेळला गेलाय, मात्र काय सुरेख फटका खेळला गेलाय, षटकार आलाय. ना वो गेंदबाज की सूरत देखता है ना वो मूरत देखता है, वो शेर है AAWLAN का, वो सिर्फ अपने टीम की जरूरत देखता है. काय फलंदाजी करतोय बॅटर सचिन. आता मात्र समीकरण बदललंय. चार चेंडू अठरा धावांची गरज. तेजस शिर्के गोलंदाजी ट्रॅकवर, प्रेशर आलाय. पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, चेंडू गॅपमध्ये मारला, एक धाव कंप्लीट केली गेली आहे, दुसरीचा प्रयत्न केला गेलाय, मात्र येस कॉल कॉम्बिनेशन चुकलं क्षेत्ररक्षकांचं आणि या गदारोळामध्ये दोन धावा पूर्ण केल्या गेल्या आहेत. आता मात्र समीकरण पुन्हा एकदा चेंज झालंय. तीन चेंडू सोळाची आवश्यकता. तीन चेंडू मध्ये तीन मोठे फटके खेळावे लागतील. यावेळी पुल करण्याचा प्रयत्न होता, मात्र फटका तितका प्रॉपर नाहीये. एक धाव कंप्लीट केली गेली, दुसरीचा प्रयत्न, दोन कंप्लीट केले गेल्यात. आता मात्र समीकरण अवघड झालंय. दोन चेंडू चौदाची गरज. दोन चौदा, दोन चौदा पुल केला. येस it is successful ठरलाय, पण थोडासा उशीर झालाय नक्कीच मित्रांनो, कारण आता मात्र केवळ समीकरण राहिलंय सा एक चेंडू आठ धावांची गरज.
जर पाहिलं ना तर श्री भैरवनाथ चषक दोन हजार चोवीस प्रथम फलंदाज ठरलाय ज्याचं वैयक्तिक अर्धशतक पूर्ण झालंय. मित्रांनो, नक्कीच टाळ्या वाजवल्या पाहिजे सचिनसाठी. काय फलंदाजी केली आहे. अजून एक मोठा फटका, अजून एक आसमानी बुलंदी स्ट्रोक. काय फलंदाजी करतोय बॅटर सचिन. ती वैयक्तिक सोळा चेंडू छप्पन्न धावांची खेळी. मित्रांनो, नक्कीच टाळ्या झाल्या पाहिजेत. श्री नामदेव केशव.
के एस केचा बुलंद आवाज विकास मोरे कुठे असतील तर त्यांनी समालोचन कक्षांमध्ये यायचं आहे. विकास मोरे.